लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी मतदारसंघातील महिलांसाठी लाडकी बहीण रक्षाबंधन व हळदीकुंकू कार्यक्रम आयोजित केला होता. कासेगाव आणि टाकळी येथे आयोजित केलेल्या या कार्यक्रमासाठी परिसरातील हजारो महिला उपस्थित होत्या. कासेगावच्या यल्लमादेवी सभागृहात झालेल्या या कार्यक्रमाला महिलांनी इतका उत्स्फूर्त प्रतिसाद दिला की मंडपात आणि मंडपाबाहेर देखील महिलांची तुडुंब गर्दी पाहायला मिळाली. उपस्थित महिलांनी आमदार समाधान आवताडे यांना राखी बांधली. यावेळी आमदार समाधान आवताडे यांनी आपल्या लाडक्या बहिणींना भेटवस्तू स्वरूपात ओवाळणी दिली. मतदारसंघातील वडीलधारी व माता भगिनींनी माझ्यावर विश्वास ठेवून मला आपली सेवा करण्याची संधी दिली, त्यामुळे मी आपला आभारी आहे. आपल्या मतदारसंघात गावोगावी मी जास्तीत जास्त निधी देण्याचा प्रयत्न केला आहे. जवळपास प्रत्येक गावातील रस्ते, सभामंडप, पिण्याच्या पाण्याची योजना आणि इतर अनेक कामांसाठी निधी देण्याचा प्रयत्न केला. आपल्या भागातील तरुणांना नोकरीच्या संधी उपलब्ध व्हाव्या यासाठी MIDC मंजूर करून घेतली. उपजिल्हा रुग्णालय 200 बेडचे केले आणि 1000 बेडचे रुग्णालय तयार करत आहोत. मंगळवेढ्याच्या उपसा सिंचन योजनेचा प्रश्न सोडवला. त्याचबरोबर लाडकी बहीण, लखपती दिदी आणि इतर अनेक सरकारच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला आहे. यापुढेही मी तुमच्या प्रत्येक हाकेला धावून येण्याची माझी तयारी आहे. फक्त तुमचा भाऊ म्हणून आशीर्वाद मला हवा आहे, अशी भावनिक साद आमदार समाधान आवताडे यांनी उपस्थित लाडक्या बहिणींना घातली. कार्यक्रमानंतर स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते.
जर पोरगी त्या ठिकाणी शहरात जावावं, त्या ठिकाणी नोकरी उद्योग करावा आणि आमची ताटातूट व्हावी, त्याला नोकरी लागावी, त्याला त्याचा उद्योग वाढावा, पण आमच्या डोळ्यासमोर व्हावा. या प्रत्येक कुटुंबातल्या आम्ही दोघं दादा त्या ठिकाणी भावंड दोघं इंजिनियर झालो. पण इंजिनियर झाल्यानंतर माझ्या आईच्या आणि अण्णांच्या पुढे सुद्धा असाच प्रश्न होता, नोकरी करणार का व्यवसाय करणार? पण ह्या भूमिकेतनं, कारण आम्ही कॉलेजला बाहेर गेल्यानंतर आई सुद्धा आमची त्या ठिकाणी तासन तास रडायची आणि त्या ठिकाणी आम्हालाही करमायचं नाही. आम्ही आठवड्याला परत त्या ठिकाणी यायचं आणि परत वडिलांनी त्या ठिकाणी माघारी पाठवायचं. आरोग्याच्या बाबतीत आज या ठिकाणी आज पंढरपूर सारख्या ठिकाणी 200 बेडचं कॉटेज हॉस्पिटल केलंय, 1000 बेडचं हॉस्पिटल आपल्या पंढरपूरमध्ये करतोय, मंगळवेढ्यामध्ये 100 बेडचं हॉस्पिटल करतोय, मंगळवेढ्यामध्ये ग्रामीण रुग्णालय निमोनीसाठी या ठिकाणी करतोय. असे अनेक रुग्णालय उभा करण्याचं काम आपण या ठिकाणी करतोय. आज विजेचे प्रश्न आहेत पाठीमागे आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये आपल्याला सगळ्यांना 3000 रुपये अकाउंटवर आलेत ना?
कोणाकोणाला आले? जवळपास सगळीच आहेत. कोणा कोणाला मला हातवर करा. तुम्ही दुसऱ्या योजनेचा लाभ घेताय असे हात खाली करा आणि जी हा योजनेचा दुसऱ्या लाभ घेताय तरी हात खाली करा. पण जी कुठल्याच योजनेचा लाभ घेत नाहीत तरी सुद्धा त्यांचं लाडकी बहीण योजनेमध्ये नाव आलं नाही.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.